विठ्ठल नामाची शाळा भरली. Mount litera झी स्कूलमध्ये बालवारकऱ्यांची भक्तिभावपूर्ण दिंडी. महागाव येथे आषाढी एकादशी निमित्त स्वर्गीय लक्ष्मीबाई धोंडोपंत पांडेद्वारा संचालित Mount litera झी स्कूलमध्ये भक्तिरसात न्हालेलं वातावरण पाहायला मिळालं. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात टाळ मृदुंगाचा निनाद, भगव्या पताका आणि भजनांनी संपूर्ण परिसर गुंजून गेला होता. विठ्ठल नामाचा जयघोष करीत टाळकरी बालवारकऱ्यांची दिंडी शाळा प्रांगणात काढण्यात आली. या भक्तिमय दिंडीत विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई यांची वेशभूषा धारण केली होती. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातील विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. तुळशी वृंदावन घेऊन आलेल्या मुली, पताका घेऊन चालणारे बालवारकरी, टाळ मृदुंग वादन आणि अभंग गायन यातून भक्तिभाव प्रकट झाला. विशेष म्हणजे या दिंडीतून सामाजिक संदेशही दिले गेले. वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, जलसंवर्धन यासारख्या विषयांवर जनजागृती करणारे फलक आणि घोषवाक्ये विद्यार्थ्यांनी सादर केली. दिंडी दरम्यान विद्यार्थ्यांनी गोल रिंगण करत पारंपरिक पद्धतीने टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल भक्तीचे दर्शन घडवले. या कार्यक्रमाने शाळेतील वातावरण एक दिव्य भक्ती संवादात रूपांतरित झाले होते. शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उवाळे, महागाव.